सद्गुरू गजानन महाराज की जय. श्रींचे मेन द्वार आहे, मेन गेट एंट्री. श्रींचे भक्तजन दर्शन करत जात आहे. चेकिंग गेट आहे श्रींचे. सद्गुरू गजानन महाराज की जय. आता आपण समोर आलेलो आहे दर्शनाकडे. हे श्रींचे मेन द्वार आहे. दर्शनाच्या लेफ्ट साईडला दर्शनाचं गेट आहे. समोर भक्तजन जात आहे दर्शनाकरिता. श्रींचे नागदेवता मंदिर आहे. श्री संत सद्गुरू महाराज इथे बसायचे. गजानन महाराज की जय. श्रींचे बाळाभाऊ महाराज मंदिर आहे. श्रींचे महाप्रसादाला आहे. बिल्डिंग तीन मजली आहे. छोटंसं गेट आहे इकडे आतमध्ये जाण्याकरता. श्रींचे बाहेरील परिसर आहे. श्रीच्या मंदिर परिसर म्हणजे बजरंगबलीचे मंदिर आहे. श्रींचे मेनद्वार. सद्गुरु गजानन महाराज की जय. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते. थोडं बाहेरून शूट घेतलेलं आहे. छान दिसते दिसायला. श्रींचे भक्तजन समोर दर्शनाला जात आहे. श्रींचे नागदेवता मंदिर आहे. श्री सद्गुरुजान महाराज की जय. श्रींचे चप्पल स्टँड आहे. चपला वगैरे भक्तजन काढता येते. साईडलाच हातपाय धुण्याचे पण व्यवस्था केली आहे. नळ वगैरे लावलेले आहे. पाणी पिण्याची पण व्यवस्था आहे. श्रींचे स्टँड आहे. इथे दिवे वगैरे लावतात, तूप वगैरे दिवाबत्ती करता येते श्रींचे भक्तजन. बाळभाऊ नारायण महाराज समाधी, हे नागदेवता मंदिर आहे. हा आतमधला परिसर आहे. सद्गुरू गजानन महाराजचं मंदिर आहे. आता बाहेर पडताना दर्शनानंतर श्रींचे भक्तजन. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते. श्रींच्या आतील परिसर आहे. प्रदक्षिणा घालताना भक्तजन श्रींच्या मंदिराला. समोर नमस्कार, मध्यभागी नमस्कार करून श्रींचे भक्तजन पुढे जातात. बघा, नमस्कार करत आहेत. छोटी मूर्ती आहे लावलेली मध्यभागी. हे आतील परिसर आहे श्रींचे मंदिर परिसर. हे महाप्रसादाला आहे. तीन बिल्डिंग आहे, एक दोन तीन. सद्गुरु गजानन महाराज की जय. गणगणनाथ बोते, गणगणनाथ बोते. श्रींचे कळस दर्शन थोडं लांबून शूट केलेलं आहे. समोर जवळून पण आहे. हे श्रींचे मेन द्वार आहे, जवळून शूट केलेलं आहे. एंट्री गेट फर्स्ट. श्रींचे भक्तजन दर्शनाकरता समोर पुढे पुढे जात आहे. श्रींच्या भक्तांकरता व्हीलचेअर पण अवेलेबल आहे इथे.
श्रींचे चेकिंग गेट, इथं चेकिंग बॅग, पर्स वगैरे चेकिंग होते. हे थोडं बाहेरचं शूट केलेलं आहे, थोडं लांबून शूट केलेलं आहे. छानपैकी गेट बघा. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते. सद्गुरु गजानन महाराज की जय. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते. श्री गजानन महाराजांचे मंदिर आहे, आतील परिसरमधले आहे. श्रींचे गरुड खांब दर्शन, सुवर्णध्वज आहे श्री श्री गजानन महाराजांचे. हरिपाठ वगैरे चालू आहे. श्रींचे आता कळस दर्शन. सद्गुरु गजानन महाराज की जय. बोते, गणगणगणात बोते. श्रींचे तीर्थ अंगारा मिळतो इथे. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते. पुन्हा एकदा श्रींचे कळस दर्शन जवळून बघून घ्या. श्रींचे कळस दर्शन. गणगणगणात बोते.